मित्रांनो, तर बघा वसुबारसीच्या आमच्या गवळणी कशा आहेत. तुम्ही आमने सामने थोडं मागे मागे.
ढबू काहीतरी चपट्या केलं तर काहीतरी ढबू.
अरे गणू गणू शांत बस रे तू. तुला काय माहिती आहे, शेण पातळ हाय, उगाच कसं नाव ठेवावं माणसाला येणाऱ्या बी.
सर साईडला हात कर.
तुला तर आणायला लावलं शेण तर आणत नाहीत कधी, आम्हालाच म्हणतोस आम्ही.
शी दिदे, कॅरी बॅग दे ना मला. गणेश, शी दिदे, कॅरी बॅग दे ना मला.
बरं आता म्हणलं असतं.
शेण घ्यायचंय.
डोकं ये छाटून, नाही तर चपी करीन.
काय करायला?
आम्हाला पप्पा कोण करायची?
गवळण
ही द्या मला इथून.
मम्मी, त्याला 2-4 दिवस झाले, 2 रुपयाची बुलेट चांगली आता वाटतं.
काय देऊ?
पप्पा कोणा करणार?
कर कर.
अजय गवळण.
हे हाणायचं, हे हाणायचं, कर कर.
खुचार खुचार. एक एक कांडी राहू दे.
लय मस्त दिसतंय पण आता. ठीक आहे, एवढाच हाणायचं, एवढं एक असं. म्हणजे असं आणायचं, असं हेच नाही, असं हाणायचं.
बघा आमच्या गवळणी तुम्हाला कशा वाटायला लागल्यात. हिरव्या हिरव्या शेणाच्या हिरव्या हिरव्या गवळणी सजून धुजून लागले त्यांचे त्यांचे काम करायला.
तितके हो, असं करून घ्यायचं.
कोण कुठं कुठं काय करले ते पाणी पाजायला चाललेला माणूस ही.
आणि असे
हे बघा, सांगते थांबा, एकदा पूर्ण होऊ द्या. मला तुला हसू यायला लागलं.
बाबा तेच पुढे घ्यायला लागला तर तिथं बोलायला चाललेलं ते बस बस की आता.
मोठं मुसळ आहे. हा, दोघी जणी कुटायला.
एक एक आता कुठं आहे इथं?
बाबू, दोघीचा हात एक एक काय, एकीचा उजवा आणि एकीचा डावा.
त्यांना हळद कुंकू लावायचं, रांगोळी काढायची आणखी साईडनं.
काढायची की आणली की रांगोळी आणली इथं, हळदी कुंकाचा पंचपाळा आणलाय, फुलं नव्हते ती आणले तुम्ही.
गोल करायची मम्मी, गोल रांगोळ काढायची गोल. असले होय, असले तर लय आहेत की आपल्या गावात.
असा येडा दिलाय तिनं, बघ ना कसा झालं का
पण मला म्हणलेस तू पांढरे आणायचे, पांढरेच आणाय गेलो.
ही तिथं, ही तिथं.
काय
आता एवढेच आहेत ना
नाही नाही, थांब, तिथे काय करायला?
काय करायचं?
लाईक एकच आहे, पैसे तर एक पण नाही.
इथं ना दळण दळायला टाकायची.
दोन
रांगोळ यावी ग ही करता.
तेच करायला हो, इथे काढायची पण असं गोल तुला घेर देते त्याच्यात.
सातच आहेत फुलं. सात आणले का पण फुलं?
मी बरोबर आणली. किती आणायची पाहिजे?
मी टाकणार होती.
काढ जात एकच का बस.
आपलं आहे का नाही सुक्क?
आणि एक जण इथे, एक जण
तुमच्याकडे केले का?
काय
नाही गेलं. ए ए
एक जण काय
कशाचं काय मग मी एकट्या करते मला तर.
थोडीशी हे ज्वारी.
ज्वारी नाही तिथे काय ही ज्वारी कुठलं काढायची?
बरं, काहीतरी गहू बिहू थोडस काहीतरी धान्य आण.
हे लय उच आहे माझ्यावर.
मम्मी काय म्हणते?
चांगली अंगपिट कर की मुझी.
अंग पिंड बी होती आपण माझ्या उच मानल्यावर हे काय
ए अण्णा, काहीतरी धान्य.
हे सकाळी लवकर उठून करावं लागते. तुम्ही एक दिवस चांगला माथ्यावर आल्यावर.
बाई, दिवस माथ्यावर नाही की सगळं इथून तिथून सडा
4 लाख.
पप्पा, ते हे अंगण जर बघायला गेलं तर दिसतंय एवढं, पण कराय किती मोठं आहे.
सारवण देवपूजा. बघा परगाना किती हाय, किती राडा जो पडतोय तरी एवढं निर्बळ करून देवपूजा ही सगळं झालं की माझं. मग शेण नव्हतं इथं, शेण पडलं तर मी आणलं.
काय तयार करायचं आहे तुम्हाला त्याच्यापासून? हे दिवाळीचं काय असतंय जानू?
हे गवळणी असतात दिवाळीच्या, हे वसुबारसाचं असतं या.
गवळणी.
हे बाय.
दिवाळी सुरू होती, गाई गोरा.
आणि फटाकडे खेळतात ते.
हे काय परवा आले दिवाळी झालं का?
शेण पुन्हा मोठे होते तर
झालं
आली आता ही दिवाळी, बहीण
त्यांची हाईट मोठी वाढती.
ना?
भावाला ओवाळी.
ए सोमवारी दिवाळी आहे पुढच्या रविवार.
तुम्ही हात धुवून आले रांगोळी काढाय.
आज आहे दिवाळी.
आज वार किती?
थोडस धान्य आणा ना.
आज शनिवार. बहीण
लय नाही पाहिजे
उद्या शुक्रवार,
भावाला बाबा.
दोन तीन.
उद्या रविवार.
शनिवार.
सोमवार. आज वार कोणता आहे रे? आज तारीख किती?
शनिवार आहे.
तारीख?
तारीख 17, 18, 19 ला तारीख.
आता ह्या नवीन पिढीमध्ये या असल्या गोष्टी का नाही सगळे माणसं विसरत चालले, तर तरी पण आपल्या खेडेगावामध्ये ही प्रथा चालू असते. ही शेणापासून बनलेल्या गवळणी असतात. हौद, जनावरं पाणी प्याय गेलेले.
तुम्ही दगडापासून बनवतात, आम्ही शेणापासून बनवतात, बरोबर का नाही?
फटाकडे खेळा जानू. ते माणूस करते त्याच्या हातात माचीस टाका आणि खाली एक बॉम्ब काढ.
बॉम्ब नाही, फटाका फटाका फटाका. ए ए
आमच्या भागामध्ये ही शेणापासून असं गवळणी बनवतात. काही भागामध्ये कसं असतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले बनवतात. ते सगळे त्यांचं
बनवतात ना, आपले पण बनवतात.
बनवू का मग?
काय नाही, एक असं मोठं हे करतात, असं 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 करतात, इथं टाकते मी.
मला लय सवय. नाही, तसं मोठं बनवित होतं, मोठं चित्र काढायचं.
अरे सगळे इथे. अरे मोठे नाही रे.
त्याला किल्ला तयार करावा लागतो आधी एक.
आता करशील का दीदी?
ती आता नसते किल्ला, अगोदरच असतंय बनवायचं.
मला लय सवय कला करायची.
आधी दिवाळी यायच्या
मला बी लय सवय आहे उलट्या हाताची.
उलट सॉरी.
दिवाळी यायच्या अगोदरपासून असतंय किल्ला बनवायला. सरक गणू, भावड्या उठ. भाऊ उठ.
चला.
पुन्हा मम्मी, इथे मध्ये कुठं असते?
चांगला रे.
85 लोक बघायला लागले तर लाईक 5
हो.
कुठे तरी असते ना छोट्यावाला?
आहे इथं.
नाही ना?
आणि ते काय पैसे पत्र्याचे
हा, मध्ये आहे.
मम्मीने तर आता रांगोळी काढा सोडून.
मम्मी, थांब ना.
लाईव्ह 5 मिनिट काय करायचं आहे तयार
थोडा थांबा ना
43 सेकंद.
आपल्याला त्याच्यापासून?
असं हे.
वा.
मग तसंच असतंय माझ्याकडे.
रंगी बिरंगी मग टाकावी लागते या गोल.
नाही ते रे.
कलकटर तर काय म्हणते ते मापाचं तर आणायला पाहिजे होतं, गोल केलं असतं.
कलकट.
सरक जान जान सरक झालं असलं.
नाही ना, थांब.
उचल की.
काय अगं थांब म्हणलंय तर.
मोठी प्लेट घ्यायची, ती मोठं काहीतरी घ्यायचं गोल आणि त्याच्या साईडनं टाकून घ्यायचं.
तू हात धुतलाच नाही तुला शुकावर गेलं.
हो ना.
काळी टोपी
असं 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 गोल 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 गोल.
हे बसला बँड मास्तर बँड वाजवायला.
तोंडच गप्प बसत नाही. सगळं होतंय तोंड बसत नाही.
तुम्हाला त्याच्यापासून काय तयार करायचं आहे?
दरी तांदूळ धान्य आणलं.
हा दीपावलीचा सणाची सुरुवात झालेली असती ह्या सणा ह्याच्यापासून. काय काय म्हणते तो, वसुबारस म्हणते तो.
वसुबारस.
किती जणांनी कमेंट केले तर एक दोन.
हे बघा, हे ते दळण दळलेलं आहेत त्या दोघी जणी बसून.
त्यांना काय वाचा येत नाही का? <laughs> बघ ते कसं आहे.
पण एक जण
हे बघ की. 1 2 3 4 5.
कोण कुठे येईल तिकडे? असंच काय आलं मला, असंच वाटलं मी करते.
काय काय करीन आता, गळून जात असती.
दळण कसं दळायलं
सर कुठे काढ,
<laughs>
उचल उचल शेणाचा हात सर सर
तुला तर तेवढं तरी येतं का बघा आधी. असं घ्या.
हात
सरबड.
दात काढ.
त्यांची शिगडी शिगडी कुठे मोठी?
हा
असं गोळा आकारात घ्यावं लागतंय.
अरे हिर हाय येड्या.
हिर आहे.
बघ किती गोलाकार केला आम्ही.
करेक्ट केला का नाही कुमार?
चॅलेंजच नाही तुम्हाला, तेवढंच केलंय ते वरती भुरी केस.
माझे
हा हा तुझ्या
जाऊ दे आता, काय करतात हाय तर तसे घ्या सपाटून. आता काय राहिलंय,
जानू काय आहे ते?
रस्ता कसला कसला? अरे ती रस्ता नाही,
ते फेस ते.
काय ग दिदे?
चौक.
ती ही बनवायली शिवराय.
ओए ओए ऑमलेट ऑमलेट
काय बनविलं की माझ
शिवरायांचं.
सरक महादू.
छत्रपती.
तेच की.
काय बनवा
अरे तुझे तोंड गप ठेवा की रे लेकराय ना. नाही त्यांना पण आली बघा जे कमेंट काय लाईक दिली.
रोहिणी
तर रो कुठं कुठं?
हाय.
लाईक आहे ते काय लाईक आहे. 7 लाईक झाले, 5 होते ना मग मग 2 भेटले.
आणि बघा काय काढलंय तिनं.
तू कुठं बघायलास?
ते काही हे इथं 7 लाईक.
आणि एक माणूस कुठं काढलं बी नाही वा.
आता किती 105 जण बघायले. लाईक आहे 7 आणि त्या
105 जण. बाईच्या अंगात माशी वांगाली हा ना ते. 105 जण बघायले. लाईक 7 आणि 105 जण
पहिले
अशा प्रकारे रानटी गावठी रांगोळ काढून घेतली मी.
बघायले.
आता काय असे मध्ये पांढरे हाणायची, लाल हाणायची, पिवळे हाणायची
गेले दोन चार बघ ना. लाईक 8 आली.
काय
आणि बॉम्ब ठेवायचा सगळं इकडे तिकडे होतंय.
आपण आणलं.
<laughs> होय, एक बॉम्ब ठेवायचा सगळं इकडे तिकडे होतंय.
लावा आता हळदी कुंकू. मी फुलं ठेवते.
वापस बनवा. ती बी दिसना इकडे एक किती कुंकू दिसते. काय तर लाव.
सुकलेले मुकलेले चट फुलं आणले तुम्ही.
चांगले आहेत आणि त्याला काय झालं सुकलं?
तेवढं तर येते का रे?
135 झाले.
बघा बस.
आता त्यांच्यावर पानं ठेवू घेते आता एवढे फुलं एक एक कसं पुरण त्यांना.
मम्मी एक एक पाहिजे सगळं बुजून चाललं का? मा इकडं तर बुजून गेलं मम्मी, इकडं बुजून गेलं की.
माझी तिथे तिथं तसंच आहे. हा?
Good morning, good morning.
Good morning सगळ्यांना.
Good morning.
Morning. हवाई हवाई
शुभ सकाळ.
How are you?
लावलाय का? वाव.
आता बघा.
मम्मी दाबायला लागली
असं मध्ये नाही टाक.
कुठे कशी टाकायला लागली
147. 9 लाख.
घ्या मग.
जाऊ भाडं तुम्हाला म्हणा आता मग पप्पा किती 20 म्हणलाच ना.
तिला आवडत आहे तसं करू द्यात जरा.
मी जाऊ उठलं तर 19.
मम्मी जास्त नाही जास्त.
अबो 100.
अरे ग बसे.
आम्ही कलर कलर रांगोळी टाका की.
संपली वर आंघोळ, आता उद्या बाजारातून आणू.
तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मग आता दत्ता मामाच्या घ्या की.
Thank you.
10 रुपये दत्ता मामाच्या ते Box येते सगळा कलरचा.
Same to you.
नाही, आता उद्या भरपूर येते छटाकावर ही ती घ्यायच्या मस्त पैकी, लई मोठी रांगोळ लागेल की, म्हणून मी घेणार झाले, नाही तर 50.
10 रुपयाची पांढरी रांगोळी इतकी आली
जानू खूपच सुंदर बाळा. रोहिणी शिंदे.
Thank you ताई.
एवढी मामी तेवढा डबा भरून डबा भरती थोडी उरती.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
10 रुपयाची रांगोळी तेवढा डबा भरून आहे ना अर्धी तेवढी इथे बघा ते घ्या
ठीक आहे, येतोच ना डबा भरून.
आता मी सांगते सगळ्यांना.
डबा भरून पुन्हा अर्धी थोडी म्हणजे कागदामध्ये येते. आरा रा राडा मारायचं नसतंय पाहुणा.
नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्ही जवळ या, मग तुम्हाला दाखवते आता मी याच्यामध्ये काय काय केलेलं आहे, कोण कोण काय करते. या आता जवळ. आमच्या मम्मीने त्यांच्या मुलगी थोडीशी झाकून ठेवलेली आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. ह्या का ह्या 1 2 3 4 5 6 7 7 जणी खेळत आहेत, मैत्रिणी 7 जणी खेळत आहेत. इथं दोघी जणी चटणी कुटत आहेत, इथं एक जण भाकर करत आहे, पुन्हा इथं दोघी जणी दळण करत आहेत. आणि इथं आहे ती गुराखी आहे, त्याचे जनावर पाणी पित आहेत आणि तो मस्त आपला डोक्यावर भाकर घेऊन बसलेला आहे. झालं. तुम्हाला कशा वाटलं आमच्या गवळी नक्की आम्हाला कळवा प्लीज. आणि तुम्ही पण कशा काढल्या आम्हाला नक्की सांगा. इकडे पण टाका. असं दुसरं मोठं झालंय का?
काय नाही आपल्या सरांना ठरायचं दारात राहून.
मम्मी त्या कुमाराला काय होतंय बघ बरं.
या तसली ती मोराची रांगोळ काढ ग.
कसली?
आपण ह्याला काढली होती बघ आता, कुठं दिवाळीत काढली होती.
काढू ना त्या दिवशी लक्ष्मी पूजन दिवशी.
11 number like, thank you उषाताई.
Thank you ताई.
दीदी का thank you नसतं म्हणत का? बोलावं लागते थोडं.
उठ उठ तू इथला.
Thank you thank you thank
माझ्या भावाला कधीच मार, माझ्या भावाला कधीच मार.
मारून बघ.
हो, महाराज माहिती मला बरं.
तुम्हाला कशा वाटल्या आमच्या गवळणी आम्हाला पटकन सांगा. किती हिरव्या हिरव्या शेणाच्या हिरव्या हिरव्या गवळणी तुम्ही पण कशा काढल्या आम्हाला लवकर सांगा.
चांगली वाटायची.
धर थोडं कुंकू टाकते आता काढते.
आम्ही होय काहीच नाही. बस का?
काय म्हणला कोमल?
ती म्हणली तुम्ही कसे काढाय लोक सांगा.
तुम्ही
मी म्हणलं आम्ही कसं नाही काढा, बस का?
तुम्ही मोठे लोक बाबा, कशा नादी लागा.
अगं मामा
ग बस जा किंवा कशाला उगाच दोघाचं पटत नाही.
का कोण खेळायचं?
हनुमान
उषाताई म्हणतात मी गवळण बघितलं की गावची आठवण आली, मी मुंबईला असते, केजच्या आहेत, गावाला आल्यास एकदा जानूला
हनुमान पवार.
110 13 लाईक, 110 13 लाईक.
भेटायचं आहे. हो नक्की या.
आई आम्ही ते फुलं पान तोड तोड ठेवले ते
नाही त्यानंच आता आणले होते काढून तिथले शेंड्याचेच आणले होते हे ना काढून बघा.
लय बरी आहे तो शेंड्याला हाताला किती आहे.
आणि पानं तोडले तर आम्ही बी.
हाय तर पण वरी हाताला येत नाही तर
हातालाच येत नाही तर फुलं लय हाय ते
ती काय टाका वरी की एकदम शेंडला फुलं इथं.
शेंड्याला ती. तर ही झालं दारातल्या गवळणी.
तुम्हाला आमच्या गवळणी कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा. पप्पा असं जवळ येऊन दाखवलं असं खेळायला.
हा ती जानूचीच मम्मी आहे.
<laughs> मम्मी कोणतरी विचारलं वाटतं का जानूची मम्मी कोणती? पप्पा कशी करते? हा ती जानूचीच मम्मी आहे.
तर बघा दारामध्ये सकाळपासून कुठं कुठं रांगोळी झाल्या का. इथं एक, इथं एक, दारामध्ये तीन ठिकाणी, यामध्ये ही बघा देवपूजा. आणि इकडं तुळशीची. हवेमुळे दिवा सारखा
विजतो.
ही जानूचं घर आहे, जानूचं.
इतका वेळ लागतो सकाळपासून.
बाबू
अजून चहा प्यायचा आहे करून फक्त आता सगळी साफसफाई खणाची करून.
चला
एक एक अगरबत्ती लावा आता चौकट मग लावल्या होत्या ना.
चलो पप्पा चलो.
आता बनवायची भाकरी.
भाकरभाजी तुम्ही होता.
ते लावते सगळं बाबा.
मी जानूचा पप्पा बोलतोय.
इजू नको बा. लय मेहनत करते.
मला बघायचं का तुम्हाला? हाय नमस्कार मित्रांनो.
वा.
कारण मी जास्त येत नाही असं मला व्हिडिओमध्ये मी जास्त दिसत नाही ना.
तांदूळ तांदूळ ते छोट्या वाटीत ठेवा.
हो हो अर्चना ताई, तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे.
काय म्हणतात?
करा आता त्याची पूजा हे करा त्यांची.
झाली आमची पूजा मस्त मस्त पैकी. तुम्हाला कशी वाटली आमची पूजा? आमची देवघरातली पण पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला सांगा. हाय आणि बाय. दोन्ही सोबतच
पाया पडा की.
माझं कुंकूच नाही लावलं.
हो जाण उठून.
अरे कुंकाच आहे.
हाय हाय.
Bye bye. तुम्ही कसे हाय?
हा आम्ही आता पुणे सोडून आलो गावाकडे.
आण बाबा पण.
ती म्हणजे मला खबर सोडून दुसरीकडे खेळायची.
डोक्यावर पदर राहील बघ.
कशी पद्धत घेतली.
राहताय डोक्यावर पदर, डोक्यावरचा पदर नाही पडत.
जसे ओळखले का दादा? आता बघितल्याशिवाय कसं ओळखायला येईल?
झालं. तुम्हाला आमच्या गवळणी कशा वाटल्या? आमची पूजा घर.
चला एकदा सगळे समोर उभा राहा. सगळ्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
कमॉन गाईज, चलो बघा इथं.
ही खरी गावाकडची लहानपणीची आठवण आहे बघा. खरी मजा इथंच बघायला भेटते.
चला.
ए मम्मी, काय करायला ते?
ही बघा, ही माझा छोटा भाऊ लय आगाऊपणा करतो आणि ह्याला माझ्याशी करमत नाही, मला पण ह्याच्याशी करमत नाही. आणि हे माझा भाऊ माझ्या प्रत्येक अडचणीत साथ देतो आणि मला दुःखामध्ये हेच पाहिजे असतं. हे असे माझे करामती दोघं भाऊ. एवढं असं.
द्या दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
तुमचा नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्स मध्ये पण आणि वसुबारसच्या पण तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
हा का? म्हणजे समोर एक.
दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर वसुबारसच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या आपल्या लहान लेकरांना, जे आमचे हे दोन आहेत ना, दिवाळी सुरू व्हायच्या अगोदरपासून 10 रुपयाच्या 5 रुपयाच्या फटाकड्या आणून वाजवतेत, हे खेळतात, अशा लेकरांना का नाही जपून जरा, कारण ते असे लेकरं उडवण्याच्या नादामध्ये काहीतरी जीवाला दुखापत म्हणा हाताला करून घेते. तर आमच्यात बी आहेत दोन, हो का, ही दोन लेकरं का नाही आगाऊपणा करतात, पण दिवसभर आम्ही आवरायला असतो. तर आपल्या आपल्या लेकरांना लक्ष द्या, कारण का अजिबात जात नाही.
माझे भाऊ माझे शब्द पुढे जात नाहीत बघा.
तर बघा वेळभर सुरू आहेत फटाकड्या वाजवायला दीपावली यायच्या अगोदरपासून.
मी काल वाजवीला बघ. आणि मित्रांनो काय होतंय, लहान लेकरं जे असतात ना फटाके वाजवण्याच्या नादात म्हणजे हातात फटाके घेतात आणि अशा हातात पूर्ण लावतात आणि हातातच वाजतंय. काल ह्याला झालं बघ तसं. कुणाला?
काल माझ्या दीदीला झाला असं फटाका हातात लावला, फेकाय गेली नीट हातातच.
चला करा एकदा बाय.
तर सगळ्यांनी आपल्या आपल्या लेकरांची काळजी घ्यावी दीपावलीला. सगळ्यांची दीपावली आनंदात आणि सुखात साजरी व्हावी हीच ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करू.
खात चाल.
चला.
आमच्या गवळणी कशा वाटल्या आम्हाला पटकन सांगा. बाय.
बाय.
माझे करम.